Audio Jungle.
चोवीसमध्ये जी इयत्ता दहावीची परीक्षा झालेली होती त्याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये एकूण पस्तीस हजार पाचशे पंधरा मुलं आणि तीस हजार एकशे छप्पन्न मुली असे एकूण पासष्ट हजार सहाशे एकाहत्तर विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिलेली होती. त्यापैकी तेहतीस हजार तीनशे पंधरा मुलं आणि एकोणतीस हजार दोनशे सदोतीस मुली असे एकूण बासष्ट हजार पाचशे बावन्न विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. आपण जर टक्केवारी पाहिली तर मुलांचं प्रमाण आहे त्र्याण्णव पॉईंट आठ टक्के आणि मुलींचं प्रमाण आहे शहाण्णव पॉईंट पंच्याण्णव आणि एकूण जिल्ह्याचा निकाल लागलेला आहे पंच्याण्णव पॉईंट पंचवीस टक्के. एकूण विद्यार्थ्यांमध्ये खाजगीरित्या बसलेले विद्यार्थी होते एकूण आठशे एकसष्ट मुलं आणि मुली मुली मिळून आणि त्यापैकी सातशे एकोणीस विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. त्याचा निकाल आहे त्र्याऐंशी पॉईंट पन्नास टक्के. केला आपण तर स सर्वाधिक निकाल हा मंगळवेढा तालुक्याचा दिसून येतोय, तो आहे अठ्ठ्याण्णव पॉईंट अकरा टक्के आणि त्या सिक्वेन्समध्ये सर्वाधिक कमी म्हणाल तर सोलापूर दक्षिण आणि उत्तर तो आहे चौऱ्याण्णव पॉईंट पंचावन्न टक्के.
पुनर्परीक्षा.
परंतु एकंदरीत जर बघितलं तर निकाल हा समाधानकारक आहे आणि सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं शिक्षण विभाग माध्यमिक जिल्हा परिषद सोलापूरच्या वतीनं हार्दिक अभिनंदन. प्रवेश प्रक्रिया आम्ही लगेच सुरू करत आहोत. आपल्याला माहीत आहे की जिल्ह्यामध्ये एकूण विज्ञान शाखेची प्रवेश क्षमता आहे बत्तीस हजार, वाणिज्य शाखा तेवीस हजार पाचशे आणि कला शाखेचे सतरा हजार अशी एकूण बहात्तर हजार पाचशे विद्यार्थ्यांची प्रवेश क्षमता आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि निव्वळ आपल्या जिल्ह्याचा विचार केला तर बासष्ट हजार पाचशे बावन्न विद्यार्थी उत्तीर्ण आहेत. म्हणजे प्रवेशाची कोणतीही समस्या आपल्याला उद्भवेल अशी स्थिती नाही आहे. सगळ्या विद्यार्थ्यांना आपण प्रवेश देऊ देऊ शकतो आणि देऊनही काही जागा रिक्त राहण्याची शक्यता आहे.
आणि अ, अध्यापक विद्यालय संदर्भातलं काय सांगा? किती?